नमस्कार, आजचा हा व्हिडिओ ज्या माता भगिनींना वडील नाहीत किंवा पती हयात नाहीत किंवा त्या एकल महिला आहेत म्हणजे घटस्फोटित आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी के वाय सी करणं गरजेचं आहे आणि ज्यांना वडील पती नाहीत त्यांची के वाय सी करण्यात अडचण येत होती त्यांची ही प्रोसेस आपण पाहूयात कशा पद्धतीने के वाय सी करायची आहे. त्यांना ladki bahin dot Maharashtra dot government dot in slash e K Y C या वेबसाईटवर यायचं आहे. इथं आलात की लाभार्थी आधार क्रमांक जो आहे त्या लाभार्थी आधार क्रमांकामध्ये लाभार्थ्यांचा आधार नंबर म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर व्यवस्थितरित्या टाकल्यानंतर साईडला दिलेला कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा टाकला की जे आधार प्रमाणीकरणासाठी संमती आहे तिथं मी सहमत आहे या पर्यायाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जी संमती किंवा आधार प्रमाणीकरणासाठीची जी माहिती दिलेली आहे ते व्यवस्थितरित्या तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. तुमचा ओ टी पी कशासाठी यूज करणार आहेत, त्याचा उपयोग कसा करणार आहेत ही माहिती तिथं दिलेली आहे. त्यानंतर मी सहमत आहे व मी सहमत नाही हा पर्याय आहे, तिथं मी सहमत आहे या पर्यायाला क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवा इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी आल्यानंतर तो सहा आकडी ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करा या बटनाला क्लिक करायचं आहे. इथपर्यंत तुम्हाला तुमची प्रोसेस जी आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे, म्हणजे तुमची स्वतःची के वाय सी या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तुमच्याकडे नाही त्याच्यामुळे तुम्हाला पुढची के वाय सी करण्याची गरज राहणार नाही. याचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण पुढं बघूयात, म्हणजे कशा पद्धतीनं पुढं के वाय सी करायची याच्यात सांगितलेलं आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय जाहीर झाला. याच्यामध्ये मुदतवाढीबाबत आणि ज्यांना वडील किंवा पती नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा माहिती दिलेली आहे. इथे ई के वाय सीसाठी जे प्रॉब्लेम येत होते, राज्यामध्ये काय अडचणी आल्यात, नैसर्गिक आपत्ती आल्यात आणि त्याच्यामुळं ही मुदतवाढ जाहीर केलेली आहे. आता याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या महिलांना म्हणजे या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला ज्या होत्या त्या महिलांना वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी त्यांचं स्वतःचं के वाय सी करायचं आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचं अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचा आदेश याची सत्यप्रत अंगणवाडी सेविकेकडं तुम्हाला द्यायची आहे. अंगणवाडी सेविकेकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करायचे आहे.
अंगणवाडी सेविका तुम्ही दिलेले जे प्रमाणपत्र आहे त्याची तपासणी करतील आणि लाभार्थी महिलांना ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यात यावी अशी एक शिफारस ते C C D P O म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारी यांना देतील. बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत ही रिक्वेस्ट जिल्हा महिला व बालविकास विभागाकडे पाठवण्यात येईल आणि त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी जे आहेत ते व्हेरीफाय करून तुमची के वाय सी पूर्ण करतील. या ठिकाणी तुम्हाला तो संपूर्ण लाभ जो आहे तोपर्यंत मिळणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही के वाय सी करायची आहे. तुम्हाला कोणत्याच अधिकाऱ्याकडे जायचं नाही, अंगणवाडी सेविकेकडं ती कागदपत्र सबमिट करायची आहेत आणि तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करा. धन्यवाद.